नमस्कार, माझं नाव Gokul Ugalmugale, nature care fertiliser प्रतिनिधी. तर आपण आलेलो आहे आकाश भाऊ शिंदे यांच्या टोमॅटो प्लॉटच्या पिकामध्ये. तर त्यांनी आपल्या कंपनीचे का औषधं खते वापरलेले, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की आपल्या प्रोडक्टचे त्यांना रिझल्ट कसे वाटले आणि ते इतर शेतकऱ्यांना कसं मार्गदर्शन करू शकतात. नमस्कार.
नमस्कार, माझे नाव आकाश रघुनाथ शिंदे, राहणार थेटाळे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. यांचे आपण बेसल डोसमध्ये सारथी, त्यानंतर ग्रीन हार्वेस्ट आणि प्लस त्याच्यात 10-26-26 वापरलेलं आहे. त्याचं काय म्हणतात, त्याचे भरपूर आपल्याला हे मुळी वगैरे दिसत आहे ना, ते एक नंबर रिझल्ट आलेले आहे. आणि त्यानंतर आपलं काय पृथ्वी रिच ओरा 10-34-34 ते पण आपण वापरलेलं आहे.
तर ओरा WM WM.
आणि WM ची पहिली ड्रिचिंग केलेली, त्याचे अतिशय असे सुंदर रिझल्ट आहे. कारण ज्या दोन आम्ही 4-5 वर्षापासून प्लॉट लावतोय, दरवर्षापेक्षा त्या तुलनेत हा प्लॉट बेस्ट आहे. आणि फुटवा वगैरे, फुलकळी सेटिंग वगैरे एकदम बेस्ट आहे.
आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना कसं मार्गदर्शन करू शकता, काय सांगू शकता?
मी तर असं सांगू इच्छितो, जे आपण दरवर्षी वापरतो ना त्याच्यापेक्षा हे पण वापरून बघा. आता ऑलरेडी मी यूज केलेलं आहे, त्याच्यात मला अतिशय असं छान असं रिझल्ट भेटलेला आहे.
हां हां. पहिल्यापेक्षा कसं वाटतं तुम्हाला?
पहिल्यापेक्षा चांगले, एकदम बेटर वाटलं.
धन्यवाद.